मित्रांनो, हा माझा 118वा व्हिडिओ. चला तर सुरू करूया आणि बघूया काय ते आज नवीन विषय. आजचा विषय मित्रांनो, संध्याकाळी रडल्यास वजन कमी होते. आशिया 1च्या अभ्यासातील निष्कर्ष आहे. आशिया 1 हे एक अभ्यासातील निष्कर्ष काढलेला आहे त्यांनी. तुम्ही हळवे असाल, तुम्हाला पटकन रडायला येत असेल तर मुळीच वाईट वाटून घेऊ नका, कारण एका अभ्यासानुसार रडण्याने वजन कमी होण्यास मदत होते. आशिया 1मध्ये आलेल्या एका अभ्यासक्रमानुसार मनसोक्त रडल्यामुळे वजन कमी होते, पण स्वतःच्या भावना मनात साठवून ठेवल्यामुळे शरीरातील कार्टिसोलची पातळी वाढते. बायोकेमिस्ट विलियम फे यांनी अभ्यासात असे नमूद केले आहे की तणाव असताना रडल्यास शरीरातील टॉक्सिन कमी होतात. शरीरातील टॉक्सिन कमी होतात. जेव्हा एखादी व्यक्ती रडते तेव्हा शरीरात जास्त फॅट राहत नाहीत. तणावामुळे शरीरात तयार झालेले हार्मोन्स रडल्यामुळे शरीरात राहू शकत नाही. शरीरात साचलेले हार्मोन्स रडण्याच्या क्रियेमुळे मुक्त होतात. रडल्यामुळे वजन कमी होण्याचा इफेक्ट खऱ्या अश्रूमुळे दिसून येऊ शकतो. रडण्यामुळे वजन कमी होण्याचा इफेक्ट खऱ्या अश्रूमुळे दिसून येऊ शकतो. तुम्ही खोटे रडलात तर वजन कमी होणार नाही, म्हणजे खरोखर रडणं यायला हवं. तसेच संध्याकाळी 7 ते रात्री 10 पर्यंतचा काळ रडण्यासाठी उत्तम असतो. या काळात रडल्यास वजन कमी होण्यास मदत होईल. कार्टिसोल तयार होण्यापासून देखील रोखता येते. त्यामुळे पुढच्या वेळी रडायला आले तर अश्रूंना अडवू नका.
रडत आहात म्हणून लाजू नका. छान. तुम्ही तुमच्या भावनांना वाट करून देणे तुमच्या मानसिक आरोग्याबरोबरच शारीरिक आरोग्याच्या दृष्टीनेही चांगले असते. तर ही झाली रडण्याविषयीची कहाणी. आता आणखीन एक गोष्ट सांगतो मित्रांनो, ती आहे दागिने साफ कसे करावे. दागिने साफ कसे करावे. बरेचसे लोक दागिने वापरतात, पण त्या दागिन्याची साफसफाई आणि निगा राखली जात नाही. कित्येक वर्षापासूनचे दागिने असेच ठेवलेले असतात आणि वापरलेले असतात. ते परत परत ते तुम्ही कार्यक्रमाच्या वेळी घालता, असेच ठेवून देता, परत पुढच्या वेळा काढता, परत ते दागिने घालता आणि परत ते असेच ठेवून दिले, असे वर्षानुवर्षे चालू असतं. तर ते दागिन्याची चमक कमी होते, त्याच्यावर थोडीशी धूळ माती साठलेली असते आणि ते मळकट कळकट वगैरे दिसायला लागतात. तर त्याची साफसफाई कशी करायची, तर ती वेळोवेळी केलीच पाहिजे. त्यासाठी तुम्हाला ही गोष्ट सांगतो, ऐकूया. नायलॉन किंवा रेशमामध्ये बनलेले मोती, नायलॉन किंवा रेशमामध्ये बसवलेले मोती, पोवळ्याचे दागिने मऊ ओल्या कपड्याने पुसून काढावेत. मऊ आणि ओल्या कपड्याने पुसून काढावेत. नायलॉन किंवा रेशमामध्ये बसवलेले मोती आणि पोवळ्याचे दागिने मऊ आणि ओल्या कपड्याने पुसून काढावेत. रत्नजडित मोती किंवा सोन्याचे दागिने, रत्नजडित मोती किंवा सोन्याचे दागिने साबणाच्या पाण्याने साफ करता येतात. साबणाच्या पाण्याने साफ करता येतात. हिऱ्याची चमक त्याच्या स्वच्छतेवर अवलंबून असते. लक्षात घ्या मित्रांनो, लक्षात घ्या. हिऱ्याची चमक त्याच्या स्वच्छतेवर अवलंबून असते. त्यामुळे परिधान केलेला हिरा नेहमी स्वच्छ आणि सूर्यप्रकाश परावर्तित करणारा असेल याची काळजी घ्यावी. बघा, हे तुम्हाला माहीत नसलेली गोष्ट आहे. परिधान केलेला हिरा नेहमी स्वच्छ आणि सूर्यप्रकाश परावर्तित करणारा असावा याची काळजी घ्यावी. यासाठी हिऱ्याचे दागिने पाण्यात उकळवणं हा सर्वात उत्तम पर्याय आहे. हिऱ्याचे दागिने हे पाण्यात उकळवावे हा उत्तम पर्याय आहे. उकळवून झाल्यानंतर साबणाच्या पाण्यात टाकून, उकळवून झाल्यानंतर साबणाच्या पाण्यात टाकून दागिना टूथब्रशने साफ करावा. मित्रांनो, छान माहिती आहे, लक्षात ठेवण्यासारखी आहे. तर व्हिडिओ जर तुम्हाला जर विसरला असाल तर व्हिडिओ परत परत बघून तुम्ही ते लक्षात घेऊ शकता. आणि आजचा माझा व्हिडिओ संपलेला आहे. तर माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंटही करा. नमस्कार, जय हिंद.